साक्षीदार आहोत. जेव्हा MIDCने सर्वांच्या जमिनीवर शिक्के मारले, शेतकरी जमीन देण्यासाठी तयार नव्हते. खूप मोठं आंदोलन नेवाळी नाक्याला केलं होतं त्यावेळेला. परंतु या MIDCने, औद्योगिक क्षेत्राने सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेतले आणि विश्वासात घेतल्यानंतर सांगितलं की 80% या ठिकाणचा जो काही रोजगार असेल, नोकरी असेल, या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला पहिल्यांदा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल, अशा प्रकारची एक त्यांना आशा दिली. आणि आज आपण बघितलं तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. आमच्याकडे काही लेखी पत्र आहेत. जेव्हा जमिनी जबरदस्तीने जेव्हा लादायला घेतल्या तेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो. त्यावेळी असलेले पानसरे म्हणून एक अधिकारी होते, त्या पानसरे साहेबांनी एका कागदावरती सर्व लेखी दिलेलं आहे. मी असं म्हणेन की सर्व मीडियावाल्यांना की आपण ते पत्र सुद्धा लोकांना दाखवा, म्हणजे कशा प्रकारचा लोकांचा विश्वासघात झालेला आहे स्थानिक या शेतकऱ्यांचा. आज आपण थोडा सर्वे केला तर MIDC मध्ये किती टक्के शेतकऱ्यांची मुलं कामाला आहेत, किती टक्के शेतकरी रोजगार करतायत. आता नुकतंच आपण बघितलं की मिरायकल जी कंपनी आहे, काय तिथं मिरायकल केबल, 260 स्थानिक कामगार त्या ठिकाणी बाहेर आहेत आणि बाहेरचे UP, MP, Kerala या भागातून शेतकरी कामगार त्या ठिकाणी आतमध्ये स्टेटर लावून काम करतायत. तर हा किती मोठा अन्याय आहे. आणि त्यातल्या त्यात काल जे या तायडेंनी जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आम्ही सहकार्य केल्यानंतर सुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे. कारण एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी देखील मात्र तायडेंनी दिलेली बाईट की शेतकऱ्यांच्यामुळे या कंपन्या गुजरातला चालल्या, कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही. एवढंच आहे की फक्त कंपन्या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत. दबाव तंत्र या ठिकाणी चालणार नाही. आणि आमच्या या संपूर्ण पाले, पणशीपाडा, जांभिवली, बोनोली जी गावं आहेत इथले सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनी उद्योजक बनावे, त्यांनी व्यावसायिक बनावे, त्यांनी गुन्हेगार बनू नये, याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि म्हणून आज तायडेंच्या या कार्यालयावर आणलेला मोर्चा हा याच्यासाठीच होता की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती की शेतकरी कुठेही चुकीचे नाही, शेतकरी आधी बरोबर होते, आताही बरोबर आहेत आणि शेतकरी पुढे सुद्धा बरोबरच राहणार आहेत. तेव्हा पुन्हा असं वक्तव्य कोणी न करता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार यांनी करावा असं मला वाटतं.
महाराज, त्यांनी असा स्पेसिफिक आरोप केला होता की आम्ही
आमाचे अध्यक्ष तायडे यांनी जे भूमिपुत्र जे स्थानिक आहेत त्यांच्यामुळे आनंदनगर अंबरनाथ MIDC मधील काही कंपन्या गुजरातला जात आहेत अशी एक चुकीची समज, चुकीची बातमी आपल्या माध्यमातून, मीडिया माध्यमातून दिली होती. कोणताही आमचा स्थानिक भूमिपुत्र कुण्याही कंपनीमध्ये दादागिरी केली नाही की कोणतेही काम मागण्यासाठी या ठिकाणी गेलेले नाही, कुणाचीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला नाही आहे. आणि या ठिकाणी ACP साहेब पण आलेत. आम्ही ACP साहेबांना विचारलं की पण साहेब म्हटलं कोणता स्थानिक माणूस आहे ज्याने <coughs> कारखानदारांना किंवा ज्या ठिकाणी काम चालू आहे त्यांना वेठीस धरला आहे अशी कोणती कंप्लेंट या ठिकाणी आली नाही. मग अशी स्टेटमेंट, चुकीची स्टेटमेंट दिली, त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे स्थानिक महाराज वारंगे महाराज या ठिकाणी शरद पवार आहेत, सुनील खरे आहे, आमचा नरेश आहे, हे सर्वजणच या ठिकाणी येऊन त्यांना विचारलं ACP साहेबांच्या आणि सिनियर PI साहेबांच्या समोर, तर त्यांनी सांगितलं की तसं काही नाही आहे, माझ्याकडून झालेली ही चूक आहे, त्यांनी मान्य केली. आणि आमचे जे काही स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना ह्या MIDCमध्ये ज्यांच्या वडिलोपार्जित 100-100 25, 30-30 एकर जमीन आज या ठिकाणी गेलेली आहे, आज ते भूमिहीन झालेले आहेत. आज जर त्यांना जर काम जर मिळत नसेल तर मला सांगा त्यांनी करायचं काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी होता. त्यामुळे आम्ही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, माफी मागितलेली आहे. आणि मला असं वाटत नाही कोणतीही आनंदनगरची कोणताही कारखानदार आमच्या स्थानिक भूमिपुत्रामुळे आज या ठिकाणी त्रासलेला असेल किंवा ग्रासलेला असेल, कोणीही नाही आहे. गेले 30-40 वर्ष झालं आज अंबरनाथ MIDC होती, ॲडिशनल MIDC झाली, त्याचप्रमाणे पालेगाव MIDC झाली, त्याचप्रमाणे चिखलोली MIDC झाली, ज्या काय असतील ते सगळं भूमिपुत्र ज्यांना काम मिळत नसेल, माझी सर्वांना विनंती आहे जे काय नियमाप्रमाणे आपण रेट देऊन आणि कारखानदारांना माझी हात जोडून विनंती आहे सर्वांना की बाबा तुम्ही भूमिपुत्राशिवाय दुसऱ्याला काम देऊ नका, कारण का त्यांचा हक्क त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे. एखाद्याला जर त्याची जमीन गेली आहे, त्याच्या जमिनीवर तुम्ही कारखाना बांधला जातोय तर त्याला वाईट वाटणार, बाहेरचा माणूस येऊन त्या ठिकाणी मटेरियल टाकणार, तो बांधणार, त्यावेळेस त्याचा जीव या ठिकाणी वाईट वाटतं त्याला. त्याला बसा, जवळ घ्या, बोला जरा. एक तुम्ही 10 रुपयाने येत असेल तर आमचे 9 रुपयाने घ्या मटेरियल, परंतु स्थानिक लोकांचेच मटेरियल घ्या आणि स्थानिक लोकांनाच काम द्या, ही मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा जो काही आमच्या ग्रामस्थांनी हक्काच्यासाठी आल्यात, हक्क मागण्यासाठी, आम्ही कुणावर मोर्चा काढला नाही किंवा कुणावरती काही बोललेलो नाही, हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आज आपल्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व भूमिपुत्र महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली सुनील खरे आणि सगळे आपले भूमिपुत्रांनी एक आपल्या आमा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा काढलेला आहे आणि थोडे बैठक पण झालेली आहे. मी जे बाईट दिली होती ते एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो. मी एकच सांगतो की काय झालेलं आहे की जे झालं ते झालं, आपल्याला एकत्र येण्यासाठी आपण काय पुढचे कामं घेतोय, भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, हक्क मिळाले पाहिजेत, ते आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब, महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया.
धन्यवाद.
साहेब, मिराकल बद्दल काय सांग, भूमिका होती, काय नेमका मोर्चा काढला होता, कारण काय?
मोर्चा काढण्याचं कारण एक आहे, गेली 53 वर्षे इथे आनंदनगर MIDC वसाहत इथे स्थापन आहे. तेव्हापासून ते आजपर्यंत इथले स्थानिक भूमिपुत्र कोणत्याही तक्रारीशिवाय, कोणत्याही अडथळ्याशिवाय या MIDC प्रशासनाला आणि इथल्या उद्योजकांना योग्य ते सहकार्य करत आपला रोजगार व्यवसाय हा करत असतात. मात्र इथे आता नव्याने आलेल्या 25-30 वर्षात ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन, बघा यांच्या संस्थेचं नाव काय आहे, जी मालकांच्या धार्जिणी आहे. यांनी आयुष्यात कधी कामगारांचा किंवा इथल्या भूमिपुत्रांचा कोणताही त्यांनी ध्येय धोरण आणि त्यांच्याबद्दल सकारात्मक कुठलाही उपाययोजना राबवण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. अशा या संस्थेचा एक अध्यक्ष गेली 25 वर्षापासून उमेश तायडे नावाचा इथे पत्रकारांना बोलावून त्यांच्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन एकतर्फी आपली भूमिका मांडून स्थानिकांबद्दल जो गैरसमज पसरवतोय, इथल्या उद्योग व्यवसाय कारखानदारांमध्ये आणि स्थानिकांमध्ये जे भीतीचं वातावरण तयार करून एक दरी निर्माण करतोय, यामुळे याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगारावरती आणि व्यवसायावरती गंभीर परिणाम होईल. आणि ते जसे म्हणतात की 1400 कारखाने गुजरातला जाणार आहेत, तर नक्कीच गुजरातला जाण्याची वेळ आता म्हणजे थांबणार नाही. अशा जर प्रकारचं यांनी वातावरण निर्माती केली तर याला सर्वस्वी हा अम्माचा अध्यक्ष आणि महाराष्ट्र शासनही तितकंच जबाबदार आहे की अशा लोकांच्या जबानीवर लगाम का घातली जात नाही. हे अशा प्रकारचं बेताल वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही. त्यांनी जे आरोप केलेले आहेत की स्थानिक आम्हाला इथे जो सप्लाय करतात त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट रेट घेतात, तर त्यांनी त्याची शहानिशा करावी, योग्य ते कोटेशन मागावं. कॉम्पिटेटर्स असतात प्रत्येक गोष्टीत, तशी त्यांनी हे करून जो योग्य वाटेल त्यांनी त्यांना निविदा त्यांची पूर्तता करून काम द्यावं त्यांना. आज बाजारभाव काय चालू आहे तो बघावा त्यांनी. सांगायचं याबद्दल दादा की ते जर स्थानिकांच्या रेटबद्दल, मटेरियल सप्लायच्या बद्दल बोलतात, पण त्यांचे स्वतःचे इथे काही कारखाने चालू आहेत, त्यामध्ये त्यांचे कामगार आहेत, त्यांना ते साधा महाराष्ट्र शासनाचा भविष्य निधी, PF, ESIC, safety uniform या स्वतः ते उमेश तायडे देत नाहीयेत. हे सगळे उदाहरणं तिथे आम्ही ते सिद्ध करून दाखवू शकतो. असं असताना ते इथे फक्त आव आणतात की मी इथल्या उद्योग व्यवसायाला चालना देतोय, तर नाही, हे फार चुकीचं आहे. ते उलट इथला उद्योग व्यवसाय बुडवायच्या मागे लागलेले आहेत. इथल्या स्थानिक भूमिपुत्राला, बळीराजाला पाताळात गाडण्याचं ते षडयंत्र करतायत, पण ते आम्ही षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, पण थांबणार नाही. तर त्यांना तसं आम्ही तर त्यांची ही संघटनाच बाद करा सांगतोय. सरकारला आमची विनंती आहे की अशा आम्हा कामा नावाच्या काय ज्या काय संघटना आहेत, ज्या मालकांच्या धार्जनी आहेत आणि स्वतः काहीतरी करून दाखव असं दाखवतात, ते सगळं चित्र खोटं आहे. त्या संघटनेलाच बाद करावं. माननीय मुख्यमंत्र्यांना, उद्योग मंत्र्यांना माझी ही विनंती आहे की त्यांनी या संघटनेवरती जी नोंदणी आहे ती रद्द करावी. सुद्धा लेखी मागणी करणार आहोत. म्हणूनच तर आम्ही जे प्रस्तावित त्यांनी MIDC भूसंपादन करायला घेतले ना, ते आम्ही त्यासाठी विरोध करतोय की आम्हाला सातबारा कोरा करून द्या, आमच्या जमिनीचा विकास करायला आम्ही शेतकरी समर्थ आहोत.
मागील काळात आमचे भोळे भावडे शेतकरी होते, त्यांनी तुमच्यासमोर गुडघे टेकले आणि त्याची आज आम्हाला फळं भोगायला लावतात. आज 53 वर्षात कोणी गावकरी इथे आंदोलन मोर्चा घेऊन कधी आलेला नाही, पण आज आमच्या अस्तित्वाचा, अस्मितेचा आणि आमच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचवली हरामखोराने.